मेहेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कैलासवासी कुंडलिक इंगळे व कैलासवासी लक्ष्मीबाई इंगळे यांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप. भोकरदन तालुक्यातील आदिवासी व डोंगरदऱ्यातील असलेले मेहेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कैलासवासी कुंडलिक इंगळे व लक्ष्मीबाई इंगळे यांच्या स्मरणार्थ शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम कैलासवासी इंगळे, कैलासवासी लक्ष्मीबाई इंगळे यांची मुले प्रकाश इंगळे, रमेश इंगळे यांनी हा प्रथम उपक्रम राबवला आहे. तसेच त्याच्या त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी जिल्हा प्र परिषद प्राथमिक शाळा मेहेगाव येथील सर्व विद्यार्थ्यांना वह्या व पेनाचे वाटप करून एक आदर्श घडविला व यापुढेही ते सामाजिक कार्य करत राहणार असल्याचे सांगितले सांगितले आहे. या दरम्यान इंगळे परिवार व शाळेच्या वतीने ग्रामस्थ, महिला व रिपोर्टर यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. या प्रसंगी सरपंचपदी त्र्यंबक पाटील गव्हाणे, पुन्नीलाल बैनाडे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा reporter Jabershah Pathan, reporter Yogesh Kakphale, reporter Mustafa Khan Pathan, reporter Hari Borade यांच्यासह मुख्याध्यापक शेळके सर, पंडित सर, योगेश तबडे व मेहेगाव येथील येथील ग्रामस्थ, महिला, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी व तरुण मुले हजर होते. News reporter Hari Borade, Zee Zee India चोवीस तास, जालना.
महत्वाची अशी गोष्ट आहे की जी कोणत्याही व्यक्तीला, जगातली कोणतीही व्यक्ती असेल की त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेहेगावच्या वतीने मी आपल्या सर्वांचं हृदयपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बुद्धवासी लक्ष्मीबाई पुंडलिक इंगळे आणि पुंडलिक हरिभाऊ इंगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपण मेहगाव इथं जमलेलो आहोत आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा जो काही मुलगा आहे प्रकाश भाऊ इंगळे यांनी मुलांसाठी शैक्षणिक साहित्य जे आहे ते शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ते जरी हजर नसले तर त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे बंधू रमेश भाऊ इंगळे इथं हजर आहेत. बघा, शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हटलेलं आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण भरपूर प्रमाणामध्ये शिक्षणाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे आणि जसं जसं शिक्षणात ज्यांनी ज्यांनी शिक्षण घेतलेले आहे ते ते या जगामध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहिलेले नाही आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर त्यांचा विचार पुढे घेऊन मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं काम प्रकाश भाऊ यांनी केलेलं आहे. तर त्यांचे जे काही आईवडील आहेत त्यांच्या आईवडिलांच्या प्रतिमाचं पूजन आपण सर्वांनी करावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि आपण मग कार्यक्रमाला सुरुवात करू.